मंडळी, 6 जुलैला आहे आषाढी एकादशी आणि या दिवशी जुळून आलेत 5 अद्भुत योग. या 5 अद्भुत योगांमुळे काही राशींवर पांडुरंगाची कृपा होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मग कोणत्या आहेत त्या राशी, कोणते आहेत ते शुभयोग आणि नक्की काय चांगलं घडणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी अर्थात 6 जुलैला 5 अद्भुत योग जुळून येतात. मिथुन राशीत सूर्य आणि गुरु यांच्या युतीने गुरु आदित्य योग जुळून येतोय. हा एक राजयोग मानला जातो. याशिवाय आषाढी एकादशीच्या दिवशी मालव्य, शुभयोग, साध्ययोग, त्रिपुष्कर योग, रवी योग अशा प्रकारचे अनेक योग जुळून येत आहेत. याच अनेक अद्भुत योगांचं जुळून येणं काही राशींच्या फायद्याचं ठरणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी जुळून आलेले हे योग काही राशींना व्यवसायात, करिअरमध्ये प्रगती, कुटुंबात स्थैर्य अशा गोष्टी देणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या आहेत त्या राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना मानसिक शांततेचा लाभ होऊ शकेल. आर्थिक आघाडीवर सुधारणा होऊ शकतील. जुन्या गुंतवणुकीतून सुद्धा चांगले परिणाम मिळू शकतील. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. मालमत्तेशी संबंधित खरेदी करण्यासाठी हा एक शुभ काळ आहे. फर्निचर, वाहन, दागदागिने या गोष्टींची खरेदी सुद्धा तुम्ही या काळात करू शकता. लाभ होणारी दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीची आर्थिक स्थिती सुधारेल, आत्मविश्वास वाढेल, भौतिक सुख मिळण्याचे संकेत आहेत. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि पगारवाढीचा लाभ होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना नफा होऊ शकतो. नवीन घराचं नियोजन करण्यासाठी किंवा फ्लॅट बुक करण्यासाठी हा काळ लाभदायक ठरू शकतो. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना गुंतवणुकीतून फायदा होताना दिसणार आहे. नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकेल. पदोन्नतीची शक्यता आहे. सामाजिक पातळीवर सुद्धा कीर्ती वाढू शकेल. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी या काळात कळू शकते. करिअरमध्ये अनपेक्षित प्रगती होण्याची शक्यता आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी हा काळ चांगला आहे. अडकलेले पैसे सुद्धा परत मिळण्याची दाट शक्यता आहे. परदेश प्रवास घडू शकतो. परदेशातून नफा मिळू शकतो. एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. कौटुंबिक जीवनात सुद्धा आनंदी आनंद असेल. एकंदरीतच सिंह राशीसाठी ही आषाढी एकादशी खूप काही चांगलं घेऊन येते असं म्हणायला हरकत नाही. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना व्यवसायात प्रगती, कामात प्रगती बघायला मिळेल. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा पदोन्नतीचे, बढतीचे योग आहेत. आर्थिक आणि कौटुंबिक तसंच भौतिक पातळीवर सुद्धा सुखद बदल दिसून येतील. जुना मालमत्तेशी संबंधित जो काही वाद चालू होता तो मिटू शकतो. वाहन खरेदी करण्याच्या योजना यशस्वी होऊ शकतात. शेअर बाजारात विचारपूर्वक गुंतवलेले पैसे किंवा दीर्घकालीन गुंतवणूक तुमच्यासाठी फायद्याची ठरू शकते.
धनुरास. धनुराशीच्या लोकांना आर्थिक प्रगती हे अद्भुत योग घेऊन येत आहेत. परदेशाशी संबंधित व्यापारात सुद्धा नफा होऊ शकेल. करिअरमध्ये पदोन्नती, पगारवाढ होऊ शकेल. नवीन वाहन, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा प्रवासाला लागणाऱ्या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. धार्मिक स्थळांना सुद्धा भेट देण्याचे योग आहेत, त्यातून मनशांतीचा लाभ होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळू शकते. विद्यार्थी चांगली कामगिरी करू शकतील. ज्ञानामुळे चांगलं नाव आणि प्रसिद्धी मिळू शकते. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरी करणारे लोक प्रगती करू शकतात. प्रेम संबंधांमध्ये सुद्धा यश मिळू शकतं. आता वळूया लाभ होणाऱ्या शेवटच्या राशीकडे, अर्थात मीन राशीकडे. मीन राशीच्या संपत्तीमध्ये वाढ होण्याचे संकेत आहेत. व्यवसायात अचानक नफा होऊ शकतो. सरकारी कामात यश, पद आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. गुंतवणुकीशी संबंधित योजना यशस्वी होऊ शकतील. कामाच्या ठिकाणी प्रशंसा, पदोन्नती किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. मानसिक चिंता कमी होतील. जे स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांना भागीदारीतून फायदा होईल. आर्थिक योजना यशस्वी होताना दिसतील. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना आषाढी एकादशीला जुळून येत असलेले जे योग आहेत ते लाभ देणार आहेत. मग कमेंट बॉक्समध्ये जय जय पांडुरंग हरी लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.